वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर त्याचा परिणाम तुमच्या कामावर तर होतोच, पण त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरही होतो. महागडे डॉक्टर आणि अनेक प्रकारचा त्याग करूनही काही रोग पाठलाग सोडत नसल्याने अनेक वेळा दिसून आले आहे. हे तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरातील कोणत्याही सदस्यासोबत होत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सारखं आजारपण येणं, कोणाच्या तरी तब्येतीची सतत कुरबुर असणं हे सर्व तुमच्या घरातील वास्तुदोषामुळे होत असेल. वास्तूशी संबंधित असे कोणते घटक आहेत ज्यामुळे घरामध्ये आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात? जर आपल्या घरासमोर एखादा खड्डा असेल तर यामुळे कुटुंबाला मानसिक त्रास आणि तणावाची समस्या निर्माण होते. तो खड्डा भरा आणि घरासमोर घाण नसल्याचे सुनिश्चित करा. तुम्ही जेव्हाही जेवण कराल तेव्हा लक्षात घ्या की आपला चेहरा उत्तर किंवा पूर्वेकडील दिशेने असावा. असं केल्याने आपल्याला पोटाचे त्रास होणार नाहीत, तसंच आपलं पचन देखील चांगले होईल. जर आपल्या घरासमोर एखादे मोठे झाड किंवा खांब असेल आणि त्याची सावली घरावर पडत असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराबाहेर दोन्ही बाजूनी स्वस्तिकचं चिन्ह काढावे. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घराचा उत्तर पूर्व कोपऱ्यात जिना किंवा शौचालय असेल तर ते आजच दुरुस्त करा, कारण यामुळे घरातील सदस्यांसह घरातील प्रमुख महिलेला मानसिक तणाव आणि मेंदूशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वास्तुशास्त्रात असे मानले आहे की घरातील स्त्रीने अन्न शिजवताना दक्षिणेकडे तोंड केले तर अशा स्थितीत तिला पाठदुखी, ग्रीवा, सांधेदुखी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे डोके ठेवून झोपल्याने मायग्रेन, सायनस आणि डोकेदुखीचे आजार होऊ शकतात. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बेडच्या समोर आरसा असेल तर तो लगेच काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार पलंगाच्या समोर आरसा असल्यामुळे झोपेत असताना आरशात त्याची प्रतिमा दिसल्यास माणूस हळूहळू आजारी पडू लागतो. वास्तुशास्त्रात असे मानले जाते, घराचा उत्तर आणि उत्तर पूर्व दिशा बंद करणे, दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा उघडल्याने घरासाठी गंभीर वास्तुदोष निर्माण होतो. असे झाल्यावर आजारपण आणि घरातील खर्च दोन्ही वाढतात. वास्तूनुसार घराच्या शयनकक्षात जुन्या वस्तू गोळा करू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे विषाणूजन्य रोग होऊ शकतात. हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. बेडरूम पूर्णपणे बंद करू नये. असे झाल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. बेडरूमच्या समोर कधीही आरसा असू नये. ज्यांना मानसिक त्रास होत आहे त्यांनी बीमपासून दूर राहावे. याशिवाय शयनगृहात कधीही देवाची कोणतीही मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. घराच्या दक्षिण कोपऱ्यात दररोज लाल रंगाचे बल्ब आणि मेणबत्त्या पेटविणे आवश्यक आहे. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. वास्तुशास्त्रानुसार घराचा मध्य भाग ब्रह्माचे स्थान मानला जातो.
जुन्या काळात ब्रह्माच्या स्थानी मोकळे अंगण असायचे, परंतु आजच्या काळात घरे लहान आहेत आणि तिथे अंगण तयार करणे शक्य नाही. जर तुमच्या घरामध्येही मोकळे अंगण नसेल तर घराच्या मोकळा भाग उत्तर किंवा पूर्वेकडील बाजूने तयार केली पाहिजे. तसेच घराचे ब्रह्मस्थान दबू नये याची काळजी घ्यावी. घराचे ब्रह्मस्थान दबले असेल तर हे रोगांना आमंत्रण देण्यासारखेच आहे. तसेच घराच्या मध्यभागात कोणतेही अवजड सामान ठेवू नये याकडेही लक्ष द्या. असे करणे सकारात्मक ऊर्जेच्या मार्गात अडथळा मानला जातो. घरात सकारात्मक ऊर्जा नसल्यामुळे घरातील सदस्यांची प्रतिकारशक्ती कमी होऊ लागते. सगळ्यांच्या घरात उत्तर पूर्व दिशा मोकळी असणे महत्त्वाचे मानले जाते. या दिशेला बहुतेक घरात मंदिर असतं आणि ही दिशा देवतांचे स्थान मानल्यामुळे ही दिशा सकारात्मक ऊर्जेचे भांडार मानली जाते. म्हणून ही दिशा चुकूनही बंद करू नका, अन्यथा घरात पैशांची कमतरता जाणवायला सुरुवात होईल आणि त्याबरोबरच घरातील सदस्य आजारी पडू लागतील. तसेच दक्षिणेकडील दिशा मोकळी असणे अत्यंत दोषपूर्ण मानले जाते. ही दिशा यमराजाची दिशा मानली जाते. ही दिशा उघडणे म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवाह वाढविणे होय. ही दिशा मोकळी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि याचा घरातील वृद्ध सदस्यांवर जास्त परिणाम होतो व ते आजारी पडतात. बऱ्याच वेळा अकाली मृत्यूला देखील सामोरे जावे लागते. जर तुम्ही अनवधानाने घरात पलंगाखाली शूज, चप्पल किंवा इतर जुन्या तुटलेल्या आणि गंज चढलेल्या वस्तू ठेवत असाल तर तुमची सवय बदला. खरं तर ते खूप वाईट मानले जाते. कचरा बेडच्या खाली चुकूनही ठेवू नका. ही जागा स्वच्छ ठेवावी. घराची ईशान्य दिशा सर्वात सुंदर व चांगली असावी. चुकूनही घरातील ईशान्य कोन कापलेला नसावा. असे म्हणतात की ह्या दिशेचा कोन तुटलेला असल्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना रक्तविकाराचा त्रास होऊ शकतो. याचा प्रजनन क्षमतेवरही प्रतिकूल परिणाम होतो. जर ईशान्य दिशेने उत्तर बाजू अधिक उंच झाली असेल तर त्या घरात स्त्रियांना आरोग्याचा त्रास संभवतो व पूर्वेकडील भाग उंचावल्यास पुरुषांना त्रास होऊ शकतो. यामुळे काळजी घ्यावी. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार भगवान हनुमान हे सर्व अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. त्यांच्या शक्ती आणि तेज समोर नकारात्मक शक्ती निस्तेज होतात आणि घरातील लोकांचंही नुकसान करू शकत नाहीत. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना आजारापासून वाचवण्यासाठी घराच्या मुख्य हॉलमध्ये हनुमानाचा फोटो अवश्य लावावा.